काय झालंय? काय बघत आहे एवढं मोबाईल मध्ये? माणसं बसले हो, बघत जावा.
ब्याण्णव टक्के डाटा शिल्लक आहे व्हॉट्सअपचा, अकरा टक्के फुल झाले.
हा हा
मामाला वाटतं ब्याण्णव टक्के फुल झाले ना अकरा टक्केच राहिले.
होय.
त्यामुळं
हम्म. टुरिस्ट बिरिस्ट तसलं नाही अरे, सॉफ्टवेअर मारलंय आता.
मारलंय होय.
मारलंय म्हणे.
अ,
सॉफ्टवेअर मारलं सगळं झालं पाहिजे, त्यातलं फोटो ते कसं काय त्याच्यात?
ते व्हिडिओ तुम्ही काढले असते ना तिकडे गेले हो, ते व्हिडिओ स्टोरेज भरतं, एवढा जीबीचा नाही ते.
तुमचे ग्रुप असते ना, जेव्हा ग्रुप, ते ग्रुपवर फोटो ते पडलेले त्याने
हां.
क्लिअर चॅट करायचं ते.
ते भरत असत.
आणि तुमचा फोन काऊन आलता मला काल? कोण होतं?
आणि ते वायऱ्याचे होते, वायरा.
हां हां
ते तुमचे नाही, ते आमची फॅन आहे, व्हिडिओ तुमचेच आहेत.
हां
पण ओळखलं त्यांनी मला पंपावर. अरे होते.
मग
अरे म्हणलं नको फोटो काढू माझा, मी त्या टायमा म्हणजे फोटो काढायची आवश्यक नाही.
हां मग
तर म्हणलं काय नाही अडचण.
फोटो काढून नेला होय.
हां.
अरे वा,
अ, काय नाना म्हणले का काय म्हणले?
मग त्याला म्हणलं
त्यांना नाव थोडी माहिती.
ना नाही गड्या.
हा
म्हणले काय आता देणार नाही.
पाहिले म्हणले असते ना तुम्हाला.
हां. मग म्हणलं कुठं आपली गाठच नाही. म्हणला ह्याच्यापाशी दुकान आहे विठ्ठल रुक्मिणी पतसंस्था आहे का त्याच्या वरला पण कुठंतरी दुकान आहे.
हां हां
या या म्हणलं आल्यावर.
अहो एकदा तर मी बाजारात फिरते, आम्हाला काही म्हणलेत तो का जस्ट एंटरटेनमेंट वाले चाललेत. <laughs> नाव नाही टाकलेलं चॅनलला.
हां.
असं एक बाई मग बोलली, छान बोलली ती. आता बरोबर म्हणे होतं काजल काय ऍक्टिंग करते म्हणे, वन टेक.
ओळखी.
हा तुम्ही ब- श्रीगोंद्यात काय आलेलं सुद्धा कळलंय त्यांना माणसांना. हा बाळू बोरुडे ती म्हणा म्हणा म्हणले ते पाहतेत वाटतं व्हिडिओ.
माणसं पाहते.
नानाने उडीत पेरलाय, काय पेरलाय सांगत आहे ना थोडं. ते नाही का ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचा व्हिडिओ.
सही सही येते का मामा तुम्हाला आता तुमच्या फॅन लोकांनी सही मागितल्या.
एका व्हिडिओ तर नानाला कुठं ओळखले, नाना ऑपरेशनला नेलंय. नानाला कोणच्या व्हिडिओ ओळखतात? ते डेकूळ घेऊन माय मागे पळत ते ट्रॅक्टरवाला तेच होता ना?
हम्म.
काय म्हणला ना ते?
दिले ना शंभर त्याला त्या दिवशी.
हा काय असे?
शंभर दिले ना. त्या जरा डॉक्टरच्या हाताखालचाच ना.
हा
मग ते काय झालं, तिथं गेलं की फोन केला.
हा
कशाला?
मा नंबर लगेच लाव म्हणून.
हा
हा,
म्हणून दोन मिनटं आला की माझ्या हातात फाईल घेतली.
तिकडं नगरला वय.
हां, फाईल घेतली लगेच.
हा.
अं, आली म्हणलं ते हे केलं का तुम्ही, आधार नोंदणी केली का?
हम्म.
म्हणजे तिकडं नंबर लावलाय का, तिकडे फी भरली का? मला काहीच नाही केलं, मला फक्त फाईल दाखायचं. म्हणलं असतं म्हणलं तसं ती फाईल दाखायला ती ती करावं लागतं प्रोसेस.
त्यांच्या सिस्टमनुसार आपल्याला सगळं करावं लागतं.
हां, मग त्यांच्याकडे नंबर लावला आणि त्यांच्याकडे पाचशे भरले.
हा,
आणि तपासलं की हा हजार रुपयाच्या गोळ्या घेतल्या की आली बोंबलत मागं.
काय म्हणले ती गोळ्यांनी काय थोडं
खायला सांगितलं, वाढून दिल्या गोळ्या.
हो.
पहिले असताना
तीन होते आधी.
पावर
हम्म. अयो.
बघू काय केलं कसं. हा, एकदा एकदा
ही सही.
हाय अशीच रिपीट हाणता येते का सारखीच?
हा काय ते हो का मग ह्याच्यामुळे तर आपल्याला ती वही लिहिता नाही आली.
नाही लिहिता आली ना.
विठ्ठल विठ्ठल.
हा
हा, नाही तर मी लिहिली असती म्हणा सगळी.
आधी भारी हल्ली होती इथं.
हा, शायनिंग मध्ये आणली आणि परत कुठं काढता येते ना.
कुठं ही ना.
खानदानी प्रॉब्लेम आहे तुमचा, काही होती तुम्हाला.
हा, लिहायची ना.
हम्म.
हम्म.
तुमचं खानदान कसलं आहे? लय स्लो, तोंड तोंडाकडे बघायला लावायसारखं बळच एखादा शब्द तो आहे जरा बोला ती सागर बाळमामाकडे मला असं बघतच राहावं लागतं पुढचा शब्द.
ते लय दमाने बोलतात.
का
हा, किती स्लो बोलत आहेत ते मग.
तोवर दुख नाही तर पन्नास टक्के.
<laughs>
भाऊ सुद्धा बोलायच स्लोच आहे.
पण तरी स्लो आहेत, स्लो.
भाऊ पण दमाने.
मग असं आणि गप्प असायचं.